मी सुनील भुतडा, महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी. सध्या आपण आहोत प्रत्यक्ष स्पॉटवर, अर्थात मोतसावंगा धरणाच्या काठावर. या ठिकाणी पाण्याचा स्तर जो आहे तो दिवसेंदिवस खालावत असल्याचे दिसून येत आहे. आज रोजी या ठिकाणी केवळ तेवीस टक्के एवढा जलसाठा असल्याचे कळते. येथून पुढे विविध कारणास्तव हा जलस्तर कमी कमी होत जाईल आणि त्यामुळे याचा परिणाम येण आगामी काळामध्ये मंगरुळपीर शहराला होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर पडू शकतो किंवा निश्चितच पडणार आहे. कारण या क- वेळेला पाण्याचे प्रमाण कमी असल्यामुळे आणि जलस्तर हा घटत जात असल्यामुळे नुकतंच आता उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, तापमान वाढायला सुरुवात झाली आहे. अशा वेळी केवळ तेहतीस टक्के साठा असणे ही कुठेतरी धोक्याची घंटा दिसून येत आहे. त्यातही नगर परिषदेचे दुर्लक्ष असल्यामुळे काही ठिकाणी वारंवार जलवाहिनी फुटणे, त्यावेळेत ना दुरुस्त होणे, यामुळे होणारा अपव्यय आणि धरणाची घटती पातळी हे आगामी काळात निश्चितच शहरवासीयांना याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. नगर पत परिषदेने आज रोजी याकडे दुर्लक्ष केल्यास येणाऱ्या काळामध्ये वाढत्या तापमानामध्ये मे व जून महिना फार कठीण जाण्याची शक्यता येथे वाढलेली दिसून येते.
नमस्कार, आपण पाहता महाराष्ट्र मीडिया आणि आज आपण आलेलो आहोत मोतसावंगा येथील धरणावर. जे आपण पाहत आहात विहंगम दृश्य, पाण्याची पातळी कमी प्रमाणात होत आहे. पाणी नगर परिषद नळाची जे येते ते हे या धरणातून येते आणि विशेष म्हणजे पाणी पुरवठा तर जास्त प्रमाणात नाही होत, पण फार जास्त प्रमाणात पाण्याचा उपसा होत आहे. उपशाची पातळी किती आहे ठरवून दिलेली की या पद्धतीनं पाण्याचा उपसा केला गेला पाहिजे. आपण माझ्या बाजूला पाहता इकडे मोटर मोटर लागलेले आहेत.
एकामागे एक मोटराचे लाईन दिसत आहे आपल्याला. हे तर फक्त एकच साईड झाली. त्याच्यानंतर जे याचे काटा आहे त्या त्या साईडला प्रत्येक कास्तकारांनी पाण्याच्या मोटर लावलेल्या आहेत की ते कंटिन्यू सतत पाणी उपसा करत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये उन्हाळ्याच्या अवधीमध्ये पाणी किती पुरेल किती नाही नळाला हे सांगणे अवघड आहे. आत्ता तीन महिन्या अगोदर पाण्याची पातळी हे जे आपण गोटे पाहत आहोत, जे पिचिंग भीत आहे या भिंतीच्या वरपर्यंत होती, जे आपण आज भुरक्या कलरचे गोटे पाहत आहोत. आणि आज तीन महिन्यामध्ये पाण्याची पातळी एवढी खाली आलेली आहे. मी गोपाल खिराडे, महाराष्ट्र मीडिया शहर प्रतिनिधी सोबत निलेश कदम. आपण पाहता महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.